कधी कधी आयुष्यात असं वाटतं की आपलं सर्वस्व कुणासाठी तरी दिलं, पण शेवटी तेच आपल्याला विसरतात. ही एक अशीच कथा आहे, एका मुलाची आणि त्याच्या आईची, पण सगळ्यात जास्त त्याच्या भावाच्या गैरहजेरीची. तर चला जाणून घेऊ. आई, अजून थोडं सहन कर, मी आहे ना. अविनाश आईच्या थरथरत्या हातात हात ठेवून तिला धीर देत होता. त्याच्या डोळ्यात अश्रू दाटले होते, पण चेहऱ्यावर फक्त धीराचा मुखवटा होता. आई गेल्या आठवड्याभरापासून हॉस्पिटलमध्ये होती. वयाने थकलेली, आजारी आणि आता डॉक्टर्सनी स्पष्ट सांगितले होते, खूप वेळ नाही उरलेला. अविनाशने दिवसरात्र तिची सेवा केली. कामाच्या वेळा विसरून तो तिच्या शेजारी बसून राहायचा. पण त्याच्या मनात एकच प्रश्न सलत होता, अमोल कुठे आहे? अविनाश आणि अमोल दोन सख्खे भाऊ, एकाच घरात वाढलेले, एकामेकाचे छायासारखे. बालपणीच्या आठवणी आजही त्याच्या डोळ्यासमोर ताज्या होत्या. आईच्या पदराला धरून शाळेत जायचं, एकामेकाच्या वाटीतून चोरून खायला घालायचं आणि वडिलाच्या रागापासून एकमेकांना वाचवायचं. ते दिवस वेगळे होते. पण वडिलाचं अचानक निधन झालं आणि घरात संपत्तीच्या वाटणीवरून वाद झाले. अमोलने स्वातंत्र्य होण्याचा निर्णय घेतला. नवीन घर, नवीन आयुष्य आणि जुने नाते विसरून गेला. अविनाशने किती वेळा प्रयत्न केला, फोन केले, संदेश पाठवले, पण अमोल उत्तर घ्यायचाच नाही. आणि आता आई तिच्या शेवटच्या क्षणामध्ये होती, तरीही अमोल कुठेही दिसत नव्हता. त्या दिवशी संध्याकाळी अविनाशने शेवटचा प्रयत्न केला. मोबाईलवर अमोलचा नंबर डायल केला. हृदय धडधडत होतं. तिकडून अमोलची ओळखीची थंड आवाज ऐकू आली. हा बोल. अविनाश, अमोल, आई आई फार आजारी आहे. डॉक्टर्स म्हणाले जास्त दिवस नाहीत, एकदा तरी ये, शेवटची वेळ आहे. क्षणभरात शांतता, मग फक्त एक उत्तर, माफ कर, माझा वेळ नाही, मी बिझी आहे. फोन कट झाला आणि त्याचबरोबर अविनाशच्या मनात काहीतरी तुटलं. आईला काय सांगावं, कसं सांगावं की तिचा लाडका मुलगा आता परका झाला आहे. त्या रात्री आईने हलक्या आवाजात विचारलं, अविनाश, अमोल येणार ना? अविनाशने तिच्या कपाळावर हात फिरवत शांतपणे हसून उत्तर दिलं, आई येतोय ग, वाटेतच आहे. आणि स्वतःच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू उशीखाली लपवले. रात्रभर तो तिच्या शेजारी बसून होता, तिच्या थरथरत्या श्वासावर नजर ठेवून. शेवटी पहाट्याच्या शांत वेळेत तिचा श्वास थांबला.
आई गेली पण डोळे उघडे होते. कदाचित ती अखेरच्या क्षणापर्यंत अमोलची वाट पाहत होती. त्या दिवशी अविनाशला एक गोष्ट स्पष्ट कळाली. नातं फक्त रक्ताचं नसतं, ते मनाचं असावं लागतं. आणि जेव्हा आपलेच, ज्याच्यावर आपण मनापासून विश्वास ठेवतो, तेच साथ सोडतात, तेव्हा नात्यावरचा विश्वास ढासळतो. अविनाश आजही आईच्या फोटोसमोर बसतो आणि हळूच म्हणतो, आई, मी होतो ग शेवटपर्यंत. मित्रांनो, ही फक्त एक कथा नाही, ही लाखो लोकांच्या आयुष्यात घडणारी कडवट सत्य आहे. तुम्ही असं नातं कधी अनुभवलंय का? तुमचा प्रतिसाद कमेंटमध्ये नक्की द्या आणि आईसाठी एक लाईक, शेअर नक्की करा.